आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। केवल भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता उइके सर आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारत माता की।
पत्रकार परिषद आपण ह्या आता आयोजित केलेला आहे आणि उपस्थित सर्व पत्रकार मित्रबंधू आणि आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व आदिवासी भारतीय जनता पार्टीचे आदिवासी विकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते आणि आवर्जून उपस्थित आमचे चिखल तालुक्याचे दक्षिण तालुका अध्यक्ष आमचे दिनेशजी चव्हाण आणि पश्चिम तालुका अध्यक्ष आलोक आलोकारजी आणि उपस्थित सर्व आमचे आदिवासी सरपंच. आजच्या पत्रकार परिषदमध्ये घेण्याचा हा विषय आहे की महाराष्ट्र राज्याच्या आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिनांक तीन जून रोजी आज महत्त्वाच्या आदिवासीसाठी महत्त्वाचा एक निर्णय त्यांनी मंजूर केलेला आहे की महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोगाच्या स्थापना त्यांनी केलेला आहे आणि यासाठी हा विषय बरेच दिवसापासून प्रलंबित होता. बरेच वर्षापासून हा आदिवासींची मागणी होती की महाराष्ट्रामध्ये आदिवासी जमाती आयोग स्थापन व्हावा असं बरेच दिवसापासून हा प्रश्न होता. पण आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा विषय घेऊन मंत्रिमंडळामध्ये मंजूर करून मंत्रिमंडळ म्हणजे जमातीला अनुसूचित जमातीला मंजुरी दिली. हे आदिवासीसाठी महत्त्व आनंदाची गोष्ट, महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून हा पत्रकार परिषद इथं आयोजित केलेला आहे. अनु महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीच्या हक्कासाठी लढा देणारा लाखो आदिवासी बांधवासाठी एक ऐतिहासिक दिवस ठरला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकारने कालच्या मंत्रिमंडळ बुधवारच्या मंत्रिमंडळ बैठकीत महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोग स्थापन करण्यास मान्यता दिली आहे. ही मागणी गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित होती, परंतु केवळ घोषणापुरती मर्यादित राहिली होती. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या ठोस निर्णयामुळे आदिवासी विकास मंत्री आमचे राज्याचे आदिवासी मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नामुळे ही मागणी प्रत्यक्षात उतरली आहे. हा निर्णय म्हणजे भाजप सरकारचा सबका साथ सबका विकास हा वचनाच्या आदिवासी समाजासाठी पूर्तता करणारा टप्पा ठरला आहे. आयोगाला वैधानिक दर्जा देण्यात येणार असून त्यात एक अध्यक्ष व चार अशासकीय सदस्यांचा समावेश राहणार आहे. आयोगाच्या कार्यासाठी सव्वीस पदांची निर्मिती, कार्यालयीन जागा, कर्मचारी, आवश्यक सुविधा आणि यंत्रणा उभारण्यासाठी सुमारे चार चार पॉईंट वीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या आयोगाची रचना व कार्यपद्धती ही स्वतंत्र राहणार असून ही महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोग या नावाने कार्यान्वित होईल. या आयोगाच्या स्थापनेमुळे अनुसूचित जमाती समाजाच्या प्रश्नावर थेट तातडीने निर्णय घेता येणार आहे. शिक्षण, आरोग्य, रोजगार, जमीन, पाणी, रहिवास व योजनांची अंमलबजावणी यासारख्या क्षेत्रातील अडचणींना वेळीच मागोवा घेऊन ठोस उपाययोजना राबवता येणार आहेत. विशेषतः शासनाच्या विविध योजना आणि सवलती आदिवासी समाजापर्यंत पोहोच पोहोचतात की नाही यावर आयोग बारीक लक्ष ठेवेल आणि गरजूंना न्याय मिळवून देईल. आदिवासी समाजातील लोकांनी अनेक वेळा आपल्या समस्येसाठी वेगवेगळ्या कार्यालयांचे उंबरठे झिजवले, पण आता त्यांना एक स्वतंत्र मंच उपलब्ध होणार आहे. इथे त्यांच्या मागण्या ऐकून निर्णय होईल. या निर्णयानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगितले आहे, अनुसूचित जमातीच्या सशक्तीकरणासाठी आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी एक निर्णायक पाऊल आहे. सरकार केवळ घोषणा करत नाही तर कृत्यावर विश्वास ठेवते. माननीय मंत्री अशोक उईके यांनी देखील समाधान व्यक्त करत सांगितले की हा आयोग म्हणजे आदिवासी समाजाच्या आवाजाला एक अधिकृत आणि प्रभावी मंच आहे. निर्णायक म्हणजे आत्मसन्मानाचा आणि आत्मविश्वासाचा विजय आहे. हा आयोग स्थापन करून सरकारने आदिवासी समाजाच्या न्याय हक्कांना बळ दिले आहे. हा निर्णय म्हणजे विकास प्रवाहात आदिवासी समाजाची सशक्त जोडणी करण्याच्या ध्येयवादी दूरदर्शी निर्णय आहे. ठीक आहे.
आदिवासी विकास महामंडळाचं कार्यालय कुठं राहील? कार्यालय कुठं? कार्यालय मुंबई, नागपूर किंवा एक तटस्थ जागी राहील.
आदिवासी विकास महामंडळाचे कार्यालय राज्याच्या नाशिक या शहरामध्ये आहे.
म्हणजे ज्या ठिकाणी टीबीसीचं आहे,
टी डी सी जे आहे आणि आदिवासी आयुक्त कार्यालय तिथं आहे, आदिवासी विकास महामंडळ आहेत. या व्हॉट्सअप
ज्या पद्धतीने टीबीसी काम करते तसंच आयोगाच्या माध्यमातून कोणते कोणते अनुसूचित जमातीसाठी कामं केले जातील?
या आयोगाच्या माध्यमातून सर्व विषयावर ज्या समाजाच्या जे मूलभूत सुविधा आहेत त्या मूलभूत सुविधावर सर्वांना आदिवासींना न्याय मिळाला पाहिजे म्हणून हा आयोग त्याचं काम करेल. सर्वांगीण विकासासाठी सामाजिक क्षेत्र हो, शैक्षणिक विकास हो, आरोग्य विषय हो, प्रत्येक म्हणजे आदिवासीच्या विकासासाठी, आदिवासींच्या विविध प्रश्नासाठी आणि जे प्रलंबित जे प्रश्न आहेत आदिवासींचे त्या विषयावर हे आयोग लक्ष ठेवेल आणि विकासाला गती देईल.
एक अनुसूचित जमातीचा एम एल ए म्हणून तुमचं या आयोगाप्रती स्वागत विचार कोणते किंवा तुम्हाला काय अपेक्षा आहे नेमका या आयोगाकडून?
हा आयोग जो बरेच दिवसापासून हा प्रलंबित होता, बरेच दिवसापासून बरेच वर्षापासून आदिवासी लोकांची हे मागणी होती की बा जसं अनेक प्रकारचे समाजाचे आयोग तिथं स्थापित आहेत, आता आदिवासी समाजाचा पण आयोग स्थापित व्हावा असं होतं. आज मुख्यमंत्री महोदयांनी हा आयोग स्थापन करून म्हणजे आदिवासींचा सन्मान वाढवलेला आहे आणि विकासाला गती दिलेला आहे. मी मुख्यमंत्री महोदयांचा स्वागत करतो, अभिनंदन करतो.
त्या ज्या काही योजना येतात त्या योजना पूर्ण त्यांच्यापर्यंत म्हणजे शेवटच्या घटकापर्यंत जात नाही. मंत्रिमंडळाने घेतलेले निर्णय, विकासाच्या योजना, निधीचं नियोजन हे पूर्ण होत नाही आणि मग विकास हा त्या पाहिजे त्या टप्प्यावर पाहिजे त्या व्यक्तीपर्यंत पोहोचत नाही. म्हणून मग माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, एक प्रलंबित प्रश्न असा होता आदिवासीच्या हक्काचा आणि याचा, त्यामुळं तीन जून दोन हजार पंचवीस मंत्रिमंडळात सर्व आदिवासीच्या सर्वांगीण विकासासाठी हा निर्णय घेण्यात आला, अनुसूचित जमाती आयोग निर्मितीचा, आणि त्याला भरपूर असा निधी चार पॉईंट वीस कोटी निधी आणि एक चांगला तज्ज्ञ ज्याला प्रवास करता येतो, ज्याला सगळ्या शिव आदिवासीच्या समस्या समजतात, ज्याला आदिवासीच्या समस्या मार्गी लावता येतात, त्या तशा प्रकारची तज्ज्ञ व्यक्ती अध्यक्ष म्हणून असेल आणि त्याला अशासकीय सदस्य मदत करतील आणि पूर्ण सव्वीस लोकांचं या ठिकाणी एक अधिकारी आणि प्रशासकीय असं त्यांचं कर्मचाऱ्यांचं एक संघ राहील आणि त्याचं मुख्यालय तर नाशिकला राहील का मुंबईला राहील?
मुंबईला मुंबई.
मुंबईला राहील, कारण मुंबईवरून सर्व कामं व्यवस्थित करता येतात. आणि आज आता या मेळघाटच्या वर ते अनुसूचित जमाती आयोग चांगला फोकस करेल आणि मेळघाटमध्ये असलेलं जे कुपोषण आहे किंवा शिक्षणाचा प्रश्न आहे किंवा स्थलांतर आहे किंवा व्यवसायाच्या बाबतीत जे काही सगळं मागासलेपण आहे, या सर्व बाबतीत हा आयोग या ठिकाणी लक्ष देईल आणि आम्हाला या ठिकाणी आदरणीय नेतृत्व माननीय केवलरामजी भैयांचं मिळालेलं आहे आणि आम आमचे जे आदरणीय वनमंत्री आहेत, सॉरी आदिवासी मंत्री आहेत माननीय प्राध्यापक प्राचार्य अशोकजी उईके यांच्या नेतृत्वात ते चालेल आणि मेळघाट जिल्ह्याचं जे या ठिकाणी नेतृत्व आहे माननीय प्रभुदासजी भिलावेकर या सर्वांच्या यानं आणि सर्व आदिवासी समाजाचे कार्यकर्ते यांच्या मिळून हा मेळघाट आम्हाला विकासाच्या मार्गावर आणायचा आहे. या ठिकाणी मी सर्व पत्रकार बंधूंचं या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि हा आमचा संदेश खरोखर आपल्या पत्रातून, आपल्या लिहिण्यातून, आपल्या सगळ्या याच्यातून येऊ द्या, म्हणजेच आपल्या मेळघाटचा विकास त्यात येऊ. ठीक आहे, धन्यवाद सर्वांना.
धन्यवाद.